नमस्कार, मी पंडित गायकवाड आणि आपण पाहत आहात ACT 20. मित्रांनो, तुम्हाला आठवत असेल शिवसेनेतल्या बंडानंतर अर्थात त्यावेळेसच्या फुटीनंतर सुरत गुवाहाटीला गेल्यावर तेव्हाचे मुख्यमंत्री नसलेले एकनाथ शिंदे आपल्या सोबतच्या आमदारांना हे सांगताना आपण पाहिले की आता आपलं कुणी काहीही वाकडं करू शकत नाही किंवा बिघडवू शकत नाही, कारण की आता आपल्यासोबत एक महाशक्ती आहे. मला हे आता आठवायचं कारण म्हणजे मध्यंतरी शक्ती या शब्दावरून बराच गदारोळ झाला होता आणि राहुल गांधींच्या वक्तव्याला नेहमीप्रमाणे आपल्या बाजूने पलटवण्याचा प्रयत्न प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी याही वेळी केला, पण त्यांना यावेळी ते तितकंसं जमलं नाही असं म्हणता येईल आणि राहुल गांधीही आपल्या वक्तव्यावर यावेळी ठाम राहिले. परंतु मला हे आठवायचं कारण हेही नाही, तर ती शक्ती म्हणजे अमित शाह हेच आहेत असं मला त्यावेळी राहून राहून वाटत होतं आणि शिंदे तेव्हा म्हणत असावेत की ती जी महाशक्ती आहे ती अमित शाह आहेत. असो, देशात 2014ला सत्तांतर झाल्यावर एका महाशक्तीचा उदय झाला असं बोलले गेलं. 800 वर्षानंतर खऱ्या अर्थाने हिंदुत्ववादी विचारांचं सरकार या देशात स्थापन झालं असं RSS Hindu विश्व हिंदू परिषद लोकांनी तेव्हा म्हटलं होतं. आणि हो, ती महाशक्ती म्हणजे RSS किंवा भाजप पण नाही बरं का, तर शक्ती म्हणजे मोदी आणि शहा हेच दोघं आहेत असं ऐकण्यात येत होतं. काही अंधभक्त टाईपचे लोक तर असे म्हणायचे की RSS तर 90 वर्षापासून काम करते, पण जमलं का त्यांना? अखेर मोदींनाच यावं लागलं ना. आणि संघाला आताच्यासारखं सरकार जनसंघ असतानाही बनवता कुठं आलं होतं. पण हे असतानाही भाजपनेही त्यांच्या स्थापनेनंतर 50 वर्षात काय दिवे लावलेत? अटल बिहारी वाजपेयी तीनदा देशाचे प्रधानमंत्री झाले, पण तेही इतरांच्या कुबड्या घेऊनच ना. म्हणूनच आता नरेंद्र मोदी आणि अमित शाह यांनी आपल्या संघटन कौशल्याचा आणि अतुल्य चाणक नीतीने हिंदुत्वाचा आक्रमक प्रचार करून एक हाती सत्ता काबीज केली आणि पूर्ण बहुमताचे सरकार बनवले आहे असं त्या भक्तांकडून ठामपणे सांगितले जात होतं. आणि त्यांच्या या युक्तिवादाचा प्रतिवाद करणं त्यावेळी भल्या भल्या राजकीय पंडितांना जमत नव्हतं, अशीच परिस्थिती त्यावेळी निर्माण झाली होती असं म्हणायला हरकत नाही. तर असो, हा इतका फापट पसारा पसरण्याचा माझाही उद्देश नाही, पण वेळ अशी आल्याने आजचा हा ओझरता आढावा किंवा थोडासा इतिहास मांडलाय. तर मित्रांनो, तेव्हाच्या त्या अचाट आणि भयंकर महाशक्तीचा आता ऱ्हास तर होत चालला नाही ना, अशी शंका यायला लागली आहे. याचं कारण म्हणजे 2024ची लोकसभा निवडणूक जाहीर झाल्यानंतर ही महाशक्ती आपल्या मनाप्रमाणे एका चुटकीत जागा वाटपाचा तिढा सोडविल आणि अबकी बार 400 पार या हा जो नारा भाजपने दिलेला आहे त्यानुसार 400 जागा जिंकून मोकळी होईल असं वाटलं होतं. पण कशाचं काय, अर्थात या महाशक्तीचं चित्र देशातील चाटुकार माध्यमांनी जरा जास्तच अतिशयोक्तीपूर्ण बनवलं आहे. असं काही या महाशक्तीला रेखाटले की जणू चाणक्य अमित शाह हातात हंटर घेऊन उभे आहेत आणि जो तो त्यांच्यासमोर जी हुजूर साहेब म्हणत अदबीने झुकलेला, अगदी गुडघ्यात वाकलेला आहे आणि त्या जहापना जे काही देतील ते निमूटपणे कबूल करून दिल्लीश्वरीला पूर्णस्वाद घालून जात आहे, असं एक प्रकारचं हे चित्र. पण गोदी मीडियाने बनवलेली अमित शहाची ही छवी खरी नव्हे तर ती केवळ आभासी किंवा हवा भरून फुगवलेल्या फुग्यासारखी आहे हे आता दिसत आहे. महाराष्ट्रातल्या महायुतीच्या जागा वाटपावरून जी काही रस्सीखेच किंवा चढावड चालू आहे त्यावरून तर हे म्हणजे यहाँ से एक कमल दिल्ली को भेजना है हा डायलॉग शिंदे गटाने अक्षरशः फुटबॉलसारखा उडवून लावला की काय अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. राज्यातल्या दोन पक्षांच्या तोडफोडीनंतर भारतीय जनता पक्ष आता प्रचंड मजबूत झाला असून तो देईल त्या जागेवर त्याचा कोणताही उमेदवार हमखास निवडून येईल हा भाजपच्या समर्थकांचा ओव्हर कॉन्फिडन्स आता फारच गळून पडलेला दिसतोय. आणि कार्यकर्तेही म्हणजे विशेषतः संभाजीनगरचे कार्यकर्तेही हतबल झाल्याचं चित्र गेल्या काही दिवसात आपल्याला पाहायला मिळत आहे. पण शिंदेंचा पक्षही ऐकत नाही म्हणजे काय? औरंगाबाद लोकसभा ही जागा लढवण्यासाठी गेल्या वर्षभरापासून भाजप आखणी करीत होता. डॉक्टर भागवत कराड यांना केंद्रात राज्यमंत्रीही त्यासाठीच करण्यात आलं होतं असं त्यावेळी बोललं गेलं, कारण ही जागा काहीही करून जिंकून घ्यायची आहे असं सांगितलं जात होतं. मराठवाड्याची राजधानी असलेल्या औरंगाबादमध्ये भाजपचा खासदार असल्यावर बाकीच्या सर्व निवडणुका जिंकणं सोपं होईल हेही गणित अनेक जण मांडत होते. आणि ही जागा जिंकण्याची तयारीच इतकी जोरदार होती की देशाचे गृहमंत्री अमित भाई शहा यांची सभा सांस्कृतिक मंडळाच्या मैदानावर झालीच पाहिजे आणि यासाठी कार्यकर्त्यांनी वरिष्ठांकडे अगदी हट्ट धरला होता असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. आणि त्यानंतर हो नाही करत दोनदा रद्द झालेली या सभेत छत्रपती संभाजीनगरमधून मजलिसला उकळून फेका असे सांगताना देशातील भाजपचे 2 नंबरचे नेते अमित शहा यांनी आपण ही छत्रपती संभाजीनगरची जागा भांडून आपल्याकडे घेतली आहे आणि आपल्याला इथून एक कमळ दिल्लीला पाठवायचं आहे, पाठवणार ना इथून एक कमळ, असे अमित शहा त्या सभेत आपल्या नेहमीच्या स्टाईलने म्हणाले होते. आता थेट वरतून म्हणजे महाशक्तीकडूनच आदेश असल्याने या जागेवर महायुतीकडून भाजपचाच उमेदवार असेल असे वाटत असताना थेट सर्वोच्च शक्तीला न जुमानता शिंदे गटाने या जागेवर आपला हक्क सांगितला आणि कुठल्याही स्वरूपात ही जागा आम्ही सोडणार नाही असं ठणकावून सांगितल्याची चर्चा आता रंगत आहे. त्यामुळे भाजपच्या स्थानिक कार्यकर्त्यांच्या उत्साहावर तर एक प्रकारे पाणी फिरलं गेलंच आहे, पण गुडघ्याला बाशिंग बांधून बसलेल्या भाजपच्या उमेदवारांनाही काय करावं हे आता सुचत नाही. अपक्ष किंवा दुसऱ्या पक्षाकडून निवडणूक लढण्याची अर्थातच आपल्याकडच्या लोकांची तितकीशी अवकात नाही, त्यासाठी UP बिहारीच असावे लागतात. ते लोक पक्षपिक्ष पाहत नाहीत. गेल्या निवडणुकीत एका पक्षाकडून लढलेला व जिंकून आलेला खासदारही तिकीट मिळाले नाही तर लगेच दुसऱ्या पक्षाकडून लढतो आणि जिंकून येतो, अशी तिकडची अनेक उदाहरणं सांगता येतील. डॉक्टर कराड असं काही करतील याची सध्या तरी तीळ मात्रही शक्यता नाही. पण आता भाजपची अवकात शिंदे गटाने काढली की काय याचीही शंका येत आहे. महायुतीच्या राज्यातल्या काही जागावर एकमत होत नाही. शिवसेना शिंदे गट इतके अवसान ओढून ताणून का आणत आहे हेही कळायला काही मार्ग नाही. कारण फाटाफुटीनंतर कोण ओरिजिनल आहे हे दाखवून देण्याची वेळ येऊन ठेपली असून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे सध्या याच घडीची वाट पाहत होते. सहानुभूतीचा फायदा मिळवून गद्दारांना त्यांची जागा दाखवून देण्यासाठी महाराष्ट्राची जनता आतुरलेली आहे असा संदेश प्रत्येक वेळी ठाकरे त्यांच्या सभेत असो किंवा बैठकीत असो देताना आपण पाहिले. काँग्रेस आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटासोबत महाविकास आघाडीत शिवसेना जास्त जागा लढत आहे, पण शिंदे गट 13 जागा लढवण्याची शक्यता असून औरंगाबादची जागा आपल्यालाच हवी यासाठी प्रचंड आग्रही असल्याचं दिसतंय. मात्र शिंदेकडे उमेदवार कोण असेल हाही प्रश्नच आहे. कारण सध्याचे पालकमंत्री संदीपान भुमरे यांचं नाव पुढे आलं असलं तरी त्यांचाच पैठण मतदारसंघ हा औरंगाबाद लोकसभा मतदारसंघात येत नाही. उद्धव ठाकरे यांच्याकडून माजी खासदार चंद्रकांत खैरे यांना उमेदवारी घोषित झालेली आहे, तेव्हा त्यांच्याच तोडीचा उमेदवार महायुतीला द्यावा लागेल आणि सध्या तरी तसा योग्य उमेदवार शिंदे गटाकडे दिसत नाही. जिल्हा प्रमुख राजेंद्र जंजाळ यांचं नाव पुढे येत असलं तरी त्यांच्याकडे विनिबिलिटी नाही आणि ऐनवेळी बाहेरून आयात केलेला उमेदवार विनोद पाटील यांना उमेदवारी दिली जाऊ शकते. त्यांनी तशी शिंदे गटाकडे मागणी केल्याचंही बोललं जात आहे, पण ते खैरेंच्या पुढे किती टिकतील हाही प्रश्नच आहे. MIM आणि शिवसेना उबाठा यांच्यातील लढतीत तिसरा उमेदवार कोण, तो किती मतं घेणार आणि त्याचाच नेमका फायदा किंवा तोटा कुणाला होईल यावरच माजी आणि विद्यमान या दोघांचं भवितव्य ठरेल असं सध्या तरी दिसतंय. तर भाजपच्या शक्तीबद्दल काय वाटतंय कॉमेंटमध्ये आम्हाला अवश्य कळवा. पुन्हा पुढच्या चर्चेत भेटूया, तोपर्यंत नमस्कार. पाहत रहा ACT 20 News.